लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडीत लढल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी वेगळी चाल खेळली. मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा ठाकरेंनी केली आहे. त्यांच्या या निर्णयावरून अनेक चर्चा होताना दिसत आहेत. लोकसभा विधानसभेत ठाकरेंना मिळालेली मुस्लिम मतं त्यांच्यापासून दुरावणार का? शिवसेना प्रखर हिंदुत्ववादाकडे परत वळणार का? असे प्रश्न या निमित्तानं उभे राहिले आहेत. नेमकं काय आहे ठाकरेंच्या डोक्यात आणि त्यांचा त्यांना फायदा होईल की तोटा, पाहूयात या व्हिडिओमधून. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकानंतर नव्या वर्षात राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची दंगल रंगणार आहे. यात आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका असा नावलौकिक असलेल्या मुंबई महापालिकेचाही समावेश आहे. या महापालिकेवर गेल्या काही दशकांपासून शिवसेनेची सत्ता आहे. हीच सत्ता कायम ठेवण्यासाठी ठाकरे सध्या प्रयत्नशील आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर हे प्रयत्न त्यांनी स्वबळावर करण्याचं ठरवलंय. या प्रयत्नांमागील पहिलं कारण आहे ते दुरावलेला हिंदुत्ववादी मतदार पुन्हा जवळ आणणं. शिवसेनेचा महाविकास आघाडीत समावेश झाल्यानंतर लोकसभा विधानसभा निवडणूक आघाडीनं एकत्र लढवली. महाविकास आघाडीचा एक भाग झाल्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनं व्यापक आणि सर्वसमावेशक हिंदुत्वाची एक भूमिका घेतली. सेनेच्या या भूमिकेला मुंबईसह राज्यात खास करून मुस्लिम समाजाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत सर्व मनभेद विसरून मुस्लिम समाजानं शिवसेना ठाकरे गटासह महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं. मुंबईत जवळपास 30 ते 32 लाख मुस्लिम मतदार आहेत. पण लोकसभेत झालेल्या पराभवानंतर महायुतीनं मुस्लिम आणि शिवसेनेतील नव्यानं निर्माण झालेल्या प्रेमाला फोकस केलं. त्यातून व्होट जिहाद सारखा मुद्दा पुढे आणला. त्यामुळं विधानसभेत अल्पसंख्याक समाजाविरोधात ध्रुवीकरण झालं. हिंदू समाज महायुतीकडे वळाला. मात्र पालिका निवडणुकीत हा फटका बसू नये यासाठी ठाकरे यांनी स्वबळावर जाण्याचा मार्ग निवडला असल्याचं बोललं जातंय. मुंबई महापालिका निवडणुका लढताना समाजवादी पक्ष बरोबर असणं हे पक्षाच्या प्रतिमेसाठी चांगलं नसल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. मात्र ठाकरे महाविकास आघाडी म्हणून लढणार नसेल तर मुस्लिम मतं त्यांच्यापासून दुरावतील असं काँग्रेसच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे स्वबळावर निवडणुका लढवणं म्हणजे महाविकास आघाडीपासून दूर जाणं असा त्याचा अर्थ होत नाही. आम्ही आघाडीत कायम आहोत असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलंय. त्यामुळं मुस्लिम समाज दुरावण्याचा प्रश्न उद्भवतच नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. स्वबळाच्या नाऱ्यामुळे शिवसेना परत प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेईल का असाही प्रश्न विचारला जातोय. मात्र शिवसेनेनं हिंदुत्वाची भूमिका कधीच त्यागली नाही. सर्वांना सोबत घेऊन जाणं ही शिवसेनेची सर्वसमावेशक भूमिका आजही कायम आहे.
हारून खान ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून निवडून आले आहेत. याचा अर्थ मुस्लिम समाजही आमच्या सोबत कायम असल्याचं खासदार संजय दीना पाटील यांनी सांगितलंय. अनेक कार्यकर्त्यांना संधी देणं हे ठाकरेंचं दुसरं प्रमुख उद्दिष्ट आहे. मागच्या 2.5 ते 3 वर्षांमध्ये अनेक नगरसेवक आणि स्थानिक पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. शिवाय विधानसभा, लोकसभा आघाडीत लढल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही. अनेक कार्यकर्ते अनेक वर्षांपासून नगरसेवक पदाच्या निवडणुकीची तयारी करतायत. आता स्वबळावर निवडणूक लढल्यास अनेक नवीन चेहऱ्यांना आणि अडचणीच्या काळात पक्षाची साथ देणाऱ्या जुन्या नेत्यांना ठाकरे यांना संधी देता येणार आहे. शिवाय आघाडीत जागा वाटप झालं असतं तर ठाकरे यांच्या गटातील अनेक मजबूत दावेदार एकनाथ शिंदे यांच्या किंवा भाजपच्या कळपात जाण्याची भीती होती. त्यापासून वाचण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सर्व जागांवर एकट्यानं लढण्याचा निर्णय घेतलाय. बंडखोरी टाळणं हेही ठाकरेंचं स्वबळावर लढण्याचं प्रमुख कारण असू शकतं. मुदत संपण्यापूर्वी शिवसेना ठाकरे गट हा मुंबई महापालिकेतील मोठा पक्ष होता. जर हे तीन पक्षांची आघाडी करायला गेलं तर जागा वाटपाचा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होईल. समजा जर काँग्रेसनं शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर 236 जागांपैकी किती जागा काँग्रेसच्या वाट्याला येतील? सर्व जागा लढवणारी काँग्रेस कमी जागांवर समाधानी होईल का? काँग्रेसच्या जास्त जागांची मागणी शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य होईल का? असे अनेक प्रश्न उभे राहू शकतात. याच जागा वाटपाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होऊ शकते. त्याचा फटका महाविकास आघाडीला बसून भाजपला फायदा होऊ शकतो. यावर उपाय म्हणून उघडपणे युती करण्यापेक्षा छुपी युती हाही एक पर्याय चाचपला जाऊ शकतो. जिथं शिवसेनेचे मातब्बर उमेदवार आहेत तिथं काँग्रेसनं कमी ताकदीचे उमेदवार उभे करणं किंवा काँग्रेसच्या काही जागांवर शिवसेनेनं ताकदीचे उमेदवार न देणं अशी छुपी युती काही जागांवर होऊ शकते. तेच महाविकास आघाडीच्या फायद्याचं ठरेल. कार्यकर्त्यांची नाराजी टाळणं हेही ठाकरेंपुढं मोठं आव्हान आहे. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे शिवसेना ठाकरे गट हा मुंबई महापालिकेतील मोठा पक्ष होता. मग अशा वेळी ठाकरे गट जास्तीत जास्त जागांची मागणी करणार यात वादच नाही. मात्र त्यानंतरही तडजोडी करून ठाकरेंनी आघाडी म्हणून निवडणूक लढवलीच तर या तडजोडीमुळे शिवसेना ठाकरे गटाचा तळागाळातील कार्यकर्ता नाराज राहील. या ठाकरेंचं मुंबईमधील केडर बघता ते कार्यकर्त्यांना नाराज करण्याची रिस्क घेणार नाहीत. या नाराजीचा फायदा भाजपला होऊ शकतो. त्यामुळं ठाकरेंनी स्वतंत्र लढणं हे युती करण्यापेक्षा काही प्रमाणात फायद्याचं राहील असं बोललं जात आहे. ठाकरेंनी स्वबळावर निवडणूक लढल्यास त्याचा अप्रत्यक्ष फायदाही काँग्रेसला होऊ शकतो असं राजकीय विश्लेषक सांगतात.
ठाकरे, शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये होणारी हिंदुत्ववादी मतांची विभागणी काँग्रेसला फायदेशीर ठरू शकते. काँग्रेसचं मुंबईतील उत्तर भारतीय तसेच मुस्लिम बहुल प्रभागावर वर्चस्व राहिले. या मतदारांमुळेच मुंबईत काँग्रेसचं अस्तित्व टिकून आहे. याच मतांच्या जोरावर आणि हिंदुत्ववादी मतांच्या विभागणीवर काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्यास ठाकरेंना सत्ता स्थापन करताना काँग्रेसची मदत होऊ शकते. आता तुम्हाला काय वाटतं, शिवसेना ठाकरे गटानं स्वबळावरच निवडणूक लढवायला हवी की आघाडीतून, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.